लाडकी बहीण योजनेविरोधात काँग्रेसच्या पत्रकाचा भाजप युवा मोर्चाकडून जाहीर निषेध. राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना संदर्भात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने दिशाभूल करणारे पत्रक काढून तसेच योजनेतील 3000 रुपये टाकण्याबाबत निवडणूक आयोगाकडे केलेल्या निवेदनाच्या निषेधार्थ भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी तेल्हारा शहरातील मुख्य टॉवर चौकात तीव्र आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन भाजप तालुकाध्यक्ष गणेश रोठे यांच्या नेतृत्वात पार पडले. यावेळी काँग्रेस पक्ष जनतेची दिशाभूल करीत असून लाडकी बहीण योजनेसारख्या लोकहिताच्या योजनेवर राजकीय हेतूने आक्षेप घेत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. काँग्रेसने काढलेले पत्रक हे महिलांच्या हिताविरोधात असून त्याचा भाजप युवा मोर्चा तीव्र शब्दात निषेध करीत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या आंदोलनात भाजपा जिल्हा सचिव संदीप सोळंके, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा चिटणीस मयूर चहाजगुणे, युवा मोर्चा मंडळ अध्यक्ष शिवा खाडे, सरचिटणीस रुपेश राठी, गटनेते अतुल विखे, ॲडव्होकेट मनोज राठी, गणेश इंगोले, नगरसेवक मंगेश सोळंके, रुपेश चव्हाण, गोटू गावत्रे, जितू राठी, रुपेश जिंदे, छोटू विखे, ओम नालसे, अताउल्ला खा, यश सत्रावडे, ऋतिक अवचार, पवन अवताडे, यश अवचार, कन्हैया पांडव, गजानन लाघे यांच्यासह भाजप व युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य टॉवर चौकात घोषणाबाजी करत काँग्रेसच्या भूमिकेचा निषेध नोंदवण्यात आला. महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र व राज्य सरकार कटिबद्ध असून लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही, असा ठाम विश्वास यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलाय. DCN news करिता संपादक सागर खराटे.